धुळे. देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय नुकताच धुळे जिल्ह्यातील अजनाळे गावात आला. या गावातील विजय संजय ठाकरे या शेतमजुराच्या घराचे संपूर्ण पत्रे उडून गेले आहेत. त्याच घरातील अँगलला 2 महिन्याच्या बाळासाठी झोळी बांधली होती आणि झोळीत बाळ होते. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे झोळीसह बाळ उडू लागले. मात्र वेळीच विजय ठाकरे आणि त्यांच्या पत्नीने ते बाळ झोळीतून काढून जीव वाचवण्यासाठी घराच्या बाहेर आले आणि याचवेळी घराचे संपूर्ण पत्रे उडून गेले. त्यामुळे 2 महिन्याचे बाळ आणि विजय ठाकरे व त्यांच्या पत्नीचा जीव वाचला. विजय ठाकरे यांना प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे नुकतेच घरकुल मंजूर झाले होते आणि त्याचा 15,000 रुपयांचा पहिला हप्ता देखील मिळाला होता. तसेच मंजूर झालेल्या घरकुल योजनेचे इतर हप्ते येण्याअगोदरच विजय ठाकरे यांनी सावकारी कर्ज करून घरकुल बांधण्याच्या कामाला सुरुवात केली होती. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे देण्यात येणारे हप्ते बाकी असतानाच अस्मानी संकटाने त्यांच्या घराची अक्षरशः वाताहत झालेली आहे. त्यांच्या घराचे जवळपास 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे.
नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. मला घरकुलाचं अनुदानाचं घर भेटलेलं होतं माझं. काल हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे घराचे पूर्ण पत्रे माझे उलटलेले होते. तरी मी आता मला घर नाही राहायला, तर मिस्त्रींना बोलून सनी मी आता ते पत्रे वगैरे व्यवस्थित केलेले आहे. काल माझं बाळ जे आहे ते याच्यामध्ये होतं, झोक्यामध्ये. इकडे पण माझं सरकारने पूर्ण अजून पैसे सुद्धा दिलेले नाही, तुम्ही बघू शकता. नमस्कार, मी विजय संजय ठाकरे. सरकारने मला मदत करावी हीच मी सरकारला विनंती करतो की माझं बाळ ते वाचलं काल, नाहीतर ते हवेच्या प्रमाणामुळे पत्रे तर उडालेच होते पूर्ण घराचे. घरकुलचा एक रुपया सुद्धा मला अजून भेटलेला नाही. फक्त 15,000 रुपयाचा एक चेक पडलेला आहे मला नोव्हेंबरमध्ये. मी व्याजाने पैसे काढून, मला राहायला घर नसल्यामुळे मी व्याजाने पैसे काढून घर बनवलं. परंतु घर बनल्यानंतर पत्रेवरती टाकले, ते पत्रे पूर्ण काल हवेच्या प्रमाणामुळे पूर्ण पत्रे माझे उडाले. उडाल्यानंतर माझं बाळ ह्या इंगलला बांधलेलं होतं, इथं असं झोका बांधलेला होता. हा दोर बघा माझ्या बाळाचा, तुम्ही बघू शकता दादा. हे बघा, आता इंगलचं पूर्ण काम चालू आहे, इकडे भीतीला तडा गेलेला आहे. आता मी हे पत्रे सीधे केले. इकडे होतं दादा, हे बघा, या साईडला पण पूर्ण भिंत वगैरे पूर्ण तुटलेली, तडा गेलेला आहे. तरी सरकारने मला मदत करावी हीच मी सरकारला विनंती करतो, हातपाय जोडून. मला लहान लहान मुलं आहे. माझं हे बाळ आहे जे वाचलं काल. हे माझं बाळ आहे, हे दुर्दैवाने वाचलं काल माझं, नाहीतर बाळासोबत हे पूर्ण झोक्याला बांधलेलं असतानाच गेलं असतं साहेब. तर सरकारने मला थोडीफार मदत करावी हीच मी सरकारला विनंती करतो हातपाय जोडून. हे सगळं उलटे झालेले होते पत्रे. माझं बाळ जे 2 महिन्याचं बाळ आहे माझं, ते बाळ सुद्धा या पत्र्यांना गल्ला बांधलेला असताना ते डायरेक्ट झोक्यासोबत उलटलं होतं. माझ्या मुलांना मी वाचवलं घरामध्ये.
हे माझं बाळ आहे समोर. हे बाळ वाचवलं थोडंसं. पूर्ण भिंतीला पण तडे गेलेले ते बघा. आता विंगल वगैरे लावून व्यवस्थित केलेलं आहे. सरकारने एक रुपया सुद्धा मला अजून दिलेला नाही. घरकुलचे पैसे मंजूर झालेले होते, 15,000 रुपये फक्त मला भेटलेले आहेत.
सामाजिक कार्यकर्ता आहे. नुकतंच वादळी पाऊस, अवकाळी पावसामुळे अतोनात नागरिकांचं नुकसान होत आहे. नुकतंच अजनाळे गावामध्ये, या अजनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे. विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं. ते घरकुलाच्या पैशाने रमाई आवासचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला. काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्र्याचे पत्र सकट उडून चालले होते. त्या झोळीला त्या ठिकाणी बाळाची झोळी होती, ती झोळीसुद्धा उडत चालली होती. पण नागरिक गोळा झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ 50-60 हजाराचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण काही या नुकसान झालेल्या लोकांनाही भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा, ही मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो. जय भीम, जय.